अनेक वर्षापासून आपल्या दिवा शहरातील तमाम जनतेची, माता भगिनी, वडीलधारे असतील, प्रवासी बांधवांची एकच मागणी आहे की दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ही लोकल इथून चालू झाली पाहिजे. परंतु प्रशासन असेल की इतर कोणी, त्याकडे का सा सा म्हणजे व्यवस्थितपणे लक्ष देत नाही हे त्यांनाच माहिती. आज कित्येक दिवसापासून कित्येक नागरिकांचे जीव जात आहेत, माता भगिनीचे जीव गेलेले आहेत. मला वाटतं गेल्याच महिन्यात एक वीस वर वीस वर्षे वयाच्या मुलाचा जीव गेलेला आहे. याकडे कोणीही का लक्ष देत नाही आहे? याकडे सर्वांनी लक्ष द्यायला हवं. आणि यासाठी मी वारंवार पत्रव्यवहार करत आहे. यासाठी स्वाक्षरी मोहीम घेतली, दोन हजार तेवीसमध्ये मोर्चाही काढला. त्यानंतर त्याचे सर्वांना मुख्यमंत्री साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील, रेल्वे प्रशासन असेल, सर्वांना याबाबत मी सर्वांना प पत्रव्यवहार केलेला आहे. आणि एवढंच नाही तर राज्यपाल साहेबांपर्यंत हा व्यवहार पत्रव्यवहार केलेला आहे. तरी पण ही अजूनही फक्त चालढकल चालू आहे. ही चालढकल कुठेतरी थांबवा. आज विद्याविहारसारखं स्टेशन असेल, त्या स्टेशनवरती दोन प्लॅटफॉर्म असून तिथून जर ट्रेन सुटू शकते तर मग दिवा इथून का नाही? कारण दिवा तर हे जंक्शन आहे, मग इथून तर ट्रेन सुटायलाच पाहिजे. आणि यासाठी मी सोळा ऑगस्ट रोजी आमरण उपोषणास बसत आहे. याबाबत सर्वांना पत्रव्यवहार केलेलाच आहे. आणि मी सर्व जनतेलाही विनंती करतो की कुठेतरी आपण आपलं देणं लागतं, आपल्या परिवारासाठी लढणं लढायला आपण पाहिजे. कारण कुणाचे आई वडील कामाला जातात, कुणाचे मुलं कॉलेजमध्ये शिक्षण घेण्या घेण्यासाठी जातात, हे जीवावर उदार होऊन प्रवास करतायत. ज्यावेळेस सकाळच्या वेळेस ज्यावेळेस ते लटकत जातात ना, रोज कोणी ना कोणी पडलं जातं आणि त्याचा जीव जातोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी संबंध सर्व दिवावासियांनी एकत्र येऊन या या लढ्याला सर्वांनी पाठबळ दिलं पाहिजे. कारण हा लढा माझा.